आणि महत्वाचा विषय असा झालाय, गाडी तर आपली भरली हिमाचलला आणि हिमाचलमध्ये पूर आलाय दुनियाचा. भावानो, मुंबई नाशिक रस्त्याची अवस्था बघा काय आहे. एक आजोबा पडलेले दिसले राव, काय नक्की दारू पिऊन झोपले का नक्की काय काय माहिती. रस्त्या कडेला आहे. अरे आला बघा स्पीड ब्रेकर, यांच्या बाण असला स्पीड ब्रेकर टाकला बघा. केवढा स्पीड ब्रेकर आहे बघा. पण हाय ठीक आहे डाउनिंगला बाबा, प्लेन रोडला पण टाकलेत बिनकामाच, याला रुपये देत नसतो आपण. किती त्या गाडीवाल्याच्या मध्ये आडवं बॅरियर टाकलं आणि ती गाडी थांबवली तरकारीवाली. हा केबिन मध्ये काय राहिलेलं नाही, टोटल लॉस केबिन आहे, सगळं चोर आहे चोर. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओ मध्ये. तर भावांनो, आपली गाडी पुन्हा प्लस मुंबईत भरून आपण चाललोय हिमाचल प्रदेश बर्फात. तर आता आपण मुंबईत आहे. आता जो मुंबईतनं मटेरियल घ्यायचं होतं ते आपण घेतलं आणि आता इथून निघतोय आपण. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांना आपण सध्या केलाय कळवा नाका पास आणि लागलोय आपण खारेगावल्या रोडला. बघू शकता कसलं जाम आहे. आता आपल्याला भिवंडी पास करस तोपर्यंत खड्डे पण आहेत आणि असं जाम ही लागणार आहे कंटिन्यू. चला दोन तास हाय आपल्याला त्रास, चला बघूया. भावना आपण पोचलोय खारेगावला आणि खारेगावला बघू शकता कसलं जाम लागलंय आणि पोलीसवाल्यांनी बिनकामाचंच थांबवलंय का काय कोणास ठाव. येणाऱ्या गाड्यांचं जाम आहे. आता मला भिवंडीला जायला कसलं जाम लागतंय काय माहिती. आणि महत्वाचा विषय असा झालाय, गाडी तर आपली भरली हिमाचलला आणि हिमाचलमध्ये पूर आलाय दुनियाचा. आता मित्राला फोन केला, भाई बोललो कोणचा रस्ता अच्छा है, तो तो म्हणला क्यों आ रहा है भाई, बारिश बहुत है, पूर आया इधर, ढगफुटी हो गए. अरे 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 म्हणलं घोटाळ्यात कामाला म्हणलं आधी माहिती असतं तर भरलंच नसतं. <laughs> मोठा जाम झाला. आता म्हणलं चला भरले, काय टेन्शन नाही, चला जय श्री महाकाल, भरले म्हणल्यावर भरले, चला काय विषय नाही. तर चला आता जाऊया, करू आता प्रवास चालू. आता खारेगाव आता इथून थोडस तासभर जामच लागणार आपल्याला पडग्यापर्यंत. महत्वाचा उपवास आहे, जेवण करायचंय. दहा वाजले, जेवण करून घेतो कुठेतरी. आता जाऊ पडग्याला जेवायला डायरेक्ट आणि निघू. भावना आपण पोचलोय पडग्याला आणि इथं काय लफडा झाला, कारवाल्याला दणका दिलाय का काय मागणं.
ट्रॅफिक लागले वाटतं, मला वाटलं कारवाल्याला दणका दिलाय. नाही नाही. आणि रोड एवढा खराब झालाय ना भावानो, काय सांगू तुम्हाला. आगा का काका लय बेकार. कार लागले वाटतं कारवाल्याला, काय तर लफडा झालाय, ट्रकवाल्याला लागलाय मागून, त्यामुळे कारवाल्यानं आडवी मारली. पण रोड एवढे खराब झालेत ना, दचके असले खड्डे झालेत. मला वाटतं हे आता आपल्याला पूर्ण नाशिक पर्यंत आहे. आणि पुढे ते स्पीड ब्रेकर इंदोर रोडचे तर वैताग येतो, एवढे बेकार आहेत स्पीड ब्रेकर. हाय आपल्याला खराबच रोड उद्यापर्यंत. परत तिथं पुढे एकदा हायवे लागला टेन्शन नाही. हा पण हायवेच आहे, पण काय खराब रोड आहे सगळं, धडधड धडधड धडधड. बघा ना कसला रोड झालाय बघा, हा भिवंडीचा रोड बघा, बघू शकता. एक तर आपल्याला आदळायचं नाही, मटेरियल हळूहळू घेऊन जायचंय, त्यामुळे निवांत चाललोय, काय विषय नाही. हे रोडच असले ते काय करायचं, ह्याच्यापेक्षा अहमदाबादचा बेकार झालाय म्हणून अहमदाबादनं जायचं कॅन्सल केलं. आणि वरनं जाम वेगळंच, रोड बाद हाय ते हाय अहमदाबाद पर्यंत, आणि ट्रॅफिक वेगळंच, त्यामुळे म्हणलं इकडून जाऊया, काय फरक पडत नाही. तिकडून थोडंसं रनिंग वाढतं पण खर्च पण कमी आहे इकडून. तसं एक राज्य इकडे एक्स्ट्रा लागतं, तिकडं डायरेक्ट गुजरात लागणार, गुजरातची एकशे वीस टीपी, आणि डायरेक्ट आपण राजस्थानमध्ये एंट्री मारतो. इकडून एमपी लागणार, एमपी नंतर राजस्थान. एमपी ची टीपी जास्त आहे, एमपी ची साडेपाचशे काहीतरी टीपी आहे. आणि टोल नाके पण आहेत इकडे दुनियाचे, तिकडे पण आहेत, पण तो रोड लय खराब आहे आणि ट्रॅफिक घोडबंदरचं म्हणलं की आगाव काटा येतो, नकोच तिकडे गुजरातला जायला. त्यामुळे इकडून आलोय. आता आपला रूट असा राहणार आहे, आपण जाणार इथून आता रतलाम मार्गे जाणार, धुळे, धुळ्यावरून जाणार रतलाम, रतलामवरून आपण कोटा मार्गे जयपूरच्या पुढे निघतो डायरेक्ट. तिथून आपण हरियाणामध्ये एंट्री मारणार आणि हरियाणामधून आपण जाणार पंजाबला डायरेक्ट चंदीगडला. आणि चंदीगडवरून आपल्याला जायचंय अं, त्या ह्याला काय ते पालमपूरला. आणि तिकडं आता सध्या पूर परिस्थिती आहे बेकार, महापूर आलाय. बघू आपण जास्त क्लिअर झालं पाहिजे, कारण चंदीगड पासून मी मित्राला फोन केलेला, तो बोलला रास्ता खराब आहे भाऊ, अभी बहुत बेकार स्थिति है, बह गया सब पुल बिल बह गया है, आना मत. चला म्हणलं बघू जास्तपर्यंत होईल क्लिअर. पार्टीला फोन केला तो बोलतो हमीरपूर मार्गे ये, रस्ता चांगला आहे, हमीरपूर मार्गे जाऊ. आता इकडून आपला काय ते दुसरा कुठला रस्ता, जलंधर मार्गे एक रस्ता आहे, तिकडून जाऊ. बघू आता कुठून जायचं. जसा पावसाच परिस्थिती असेल किंवा लँडस्लाईड नसेल झाली तर जाऊ त्या रोडने, ठरवू आता पंजाबला गेल्यावरच कुठल्या मार्गे जायचं चंदीगड पर्यंत जास्तपर्यंत. तर चला चालू आहे आपला मस्त असा प्रवास, चार राज्य पास करून आपल्याला जायचं आहे. अं, बघा एमपी, एमपी नंतर राजस्थान, राजस्थान नंतर पंजाब, सॉरी राजस्थान नंतर हरियाणा, हरियाणा नंतर पंजाब, चार आणि पाचवा असणार आहे आपलं हिमाचल प्रदेश. चला भरपूर दिवसातून चाललोय आपण. एकदा गेलोय आपण बद्दीला, पण बद्दीच्या पण पुढे जायचं आपल्याला आता पालनपूर. एकदम हिमालयाचा लास्टचं टोक आहे धर्मशालाच्या तिथं. तर चला काय विषय नाही, जाऊ मस्त असं. तर चला आपला जेवणाचा स्टॉप आला, आता जेवायला थांबायचं आपल्याला इथं पुढं. आपलं नेहमीचं हॉटेल, नाव माझ्या लक्षात नाही हॉटेलचं, पण तिथं जेवायला आपण थांबतो. मस्त असं जेवण करू, कारण उपवास आहे, सकाळपासून काय खाल्लेलं नाही. जेवण करू मस्त असं आणि निघू. तर चला भावांनो, मस्त असा प्रवास होणार आहे. पुढे जाऊन आपण झोपणारच आहे आता, नाशिक वगैरे पास करून पुढे जाऊन कुठेतरी झोपू. तर चला, कारण स्पीड ब्रेकर लय दिसत नाही रातची, दान दिशी उडतो, त्यामुळे झोपायचं. तर चला आता जेवण करू पहिलं.
Three hours later.
नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग, जय श्री महाकाल. तर आपण झोपलेलो कसाऱ्याच्या अलीकडं. आता सकाळी उठलोय, रात्री कंटाळा आलेला भरपूर, त्यामुळे झोपून टाकलो. आणि इथं नेटवर्क होतं त्यामुळे थांबलो, थोडं व्हिडिओ एडिटिंग करायचं होतं, मग ते तासभर केलं आणि झोपून टाकली. आता सकाळ सकाळी उठलोय, आता मस्त असा प्रवासाला होईल सुरुवात, कारण रात्री किचकिच सगळे काचावर घाण वगैरे, ती गाडी चालवायची इच्छाच होत नव्हती. मग थांबलो, मस्त अशी झोप घेतली, झोप पण झाली, आराम पण भेटला. आता निघूया, आता दिवसभर वाढायची संध्याकाळपर्यंत, रतलामपर्यंत. तर चला करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. आता आपण कसारा वगैरे पास करू, कसाऱ्याच्या अलीकडे थांबलेलो आपण, कसारा पास करू, मस्त असे कसाऱ्यात सीन बघायला भेटतील दिवसाचे. तर चला भावानो, करू आपल्या प्रवासाला सुरुवात. भावानो, मुंबई नाशिक रस्त्याची अवस्था बघा काय आहे. रा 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 रा. पाक बेकार अवस्था झाली बघा, फसच घ्यायला लागतो डायरेक्ट. आपला माल पण तसा आहे, त्यामुळं लय आदळा आपट करत नाही, निवांत चाललोय. बघा ट्रकवाला वारट्याक मारायला लागला. थांब थांब, बाग बेकार अवस्था झाली एका पावसात. अहमदाबाद मुंबई, नाशिक मुंबई, सगळ्याच रस्ता बाद झालाय. काय अवघड पोझिशन आहे असा रस्ता केल्यावर. एका पावसाचा रस्ता जाते तो वाहून, यांचं काय करायचं. रोडचं काम चालू होतं मागच्या वेळी, आता हे चालू झाले. समृद्धी झाल्यापासून मी म्हटलं कमी होईल, पण लयच बेकार. तर चला भावना, आपण आता पोचलोय कसाऱ्याला. रात्रभर भरपूर असा आराम केलाय आपण आणि दिवसा निघलोय. म्हणलं दिवसा नजारा बघत सकाळ सकाळ जायचं, पण थोडस लेट उठलो. रात्री दोन वाजले झोपायला, त्यामुळे लेट उठलो. तर चला आता करू कसारा पास, दाखवतो तुम्हाला कसाऱ्याचा नजारा.
उद्यापासून काय वडापाव खायला भेटणार नाही, त्यामुळे वडापाव लावलाय दणका बघा. टाणाणाणाणाणाणा. तो वडापाव भावानं मस्त असा नाश्ता उरकलाय आणि आपण आहे आता कसाऱ्याला लागतोय घाटाला. तो पण तिथे एक आजोबा पडलेले दिसले राव, काय नक्की दारू पिऊन झोपले का नक्की काय काय माहिती. रस्त्या कडेला आहे, गाड्या चालू आहेत राव आणि असेच झोपलेत मध्येच. बेकार अवस्था आहे, दारू पिणाऱ्याचं काय सांगता येत नाही. बेकार बेकार बघू शकता कसं टाकून टल्ली. चला बेकार अवस्था. तर चला भावांनो, आता करू आपण कसारा पास, नाशिक पास मस्त असं अं, घोटीला जायचं थोडं काम आहे आणि मग अं, निघू पुढं. चालू झाला आपला कसारा घाटाचा प्रवास. बघू शकता कसा आहे कसारा घाट आणि आलाय पाऊस. घाटाला लागलो पाऊस चालू झाला बघा, खतरनाक असा पाऊस. हा, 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 हा. कसं वाटतं, एक नंबर निसर्गाच्या सानिध्यात, भागात टॉप. छोटे छोटे धबधबे पण झालेत बघा कसाऱ्यात. एक ठिकाणी मोठा धबधबा होता तो पलीकडे येताना येणाऱ्या रोडला, जाणाऱ्या रोडला मला वाटतं नाही, ते असे छोटे छोटे आहेत, भारी वाटतं बघायला. पण पाऊस कमी आहे जरा, इकडे पाऊस पडत नाही एवढा, त्यामुळं काय हे नाही. आता पाऊस आला, मला मुंबईपासून पाऊस नव्हता, आता कुठनं कसाऱ्याला लागलो आणि पाऊस चालू झाला. तर चला आता करूया कसारा घाट झपाझप पास. कसा आहे नजारा, कसारा बोलते वॉटरफॉल. हा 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 मस्त मस्त, एक नंबर. चला पलीकडनं चालू, वरनं काय आला दगड बिगड म्हणजे कळायचं बंद होईल. कसं वाटतंय? एक नंबर. लाल परी चालली बघा. हो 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 सेल्फी पॉइंट मॅडम, जा चल माग. तर भावांनो आपण पोचलोय नाशिक एम एच पंधरा वाईन सिटी, पिकअपचं शहर बघू शकता. नाशिकला पोचलोय आणि वाजले आता अकरा. निवांत असं काम चालू आहे आपलं, कारण पुढं पूर आलेला आहे, त्यामुळं पार्टीवाल्यांना सांगितलं निवांत जायला. त्यामुळे निवांत दिवसात चालायचं, संध्याकाळी काय स्टॉपच आहे आपला, दिवसभर शूट करत जायचं मस्त असं. बघू शकता नाशिकचे रोड भारी बनवले बरं का.
हे मधले आले रोड चांगले बनवले, बाकीचे खराब आहे रोड माग. बाकी नाशिक स्टार्ट झाल्यापासून एक नंबर असे फ्लायओव्हर वगैरे बनवले, भारी वाटलं. मला वाटलं पावसाळ्यात खड्डे झाले असतील, पण नाही, टकाटक रोड आहेत. बरं वाटलं जरा. बघू शकता नाशिक कसं दिसतंय नाशिक. हा नाद करती काय. आले धुळ्याच्या अलीकडे आणि हे पांढरं पट्ट राव, या पांढऱ्या पट्ट्याने वैताग दिला. एवढं पांढरं पट्ट आहे ना, आता हे पांढरं पट्ट संपलं की झालं बघा परत स्पीड ब्रेकर चालू. ह्या रोडनं वैताग वाडी येते स्पीड ब्रेकरची, लय स्पीड ब्रेकर. यांच्या बापाने केला होता का असला रोड काय माहिती. पा गाडीची नट नट ढिली होते ते माणसांचं मनक ढिलं होते, लय बेकार अवस्था. थोडं आहे का पांढरं पट्ट, बरं डावणी आहे ठीक आहे बाबा, मग एवढं लय बेकार. आणि घाट बघा कसा दिसतोय मस्त. मंदिर कशाचं आहे काय माहिती. आपल्याला गाडीचं ब्रेकचं काम करायचं आहे, नाशिकला करायचं होतं पण काय टाइम भेटला नाही. आता धुळ्याला करून टाकू, धुळ्याला होईल फटाफट, कारण ब्रेक पॅड भेटतंय, कारण ब्रेक पॅड तर आहे पुढचं व्यवस्थित, मागचं खराब झालेलं आहे ना, त्यामुळे ब्रेक थोडासा कमी लागतोय. ब्रेक लागला पाहिजे, ब्रेक महत्वाचं आहे. आता तर आपण पुढे घाट सेक्शनला जाणार आहे, त्यामुळे ब्रेक पाहिजे. तर चला आता धुळ्याला पोहोचतोय तासाभरात, करून घेऊ काम आणि जाऊ निघून पुढं. इकडे बघा अजिबात पाऊस नाही, ऊन पडले आणि वातावरण बघा कसं झालंय. अं, हे डावणी काय घाट आहे कुठला तरी, तर डावणी काय लय खतरनाक. फक्त हे पांढरा पट्टा नाही पाहिजे. आता हे पांढरा पट्टा संपलं ना पुढं स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकर आहेत, असले स्पीड ब्रेकर आहेत ना, ह्या एका जागेवर आठ आठ दहा दहा आहेत, कसं करायचं. अरे आला बघा स्पीड ब्रेकर, यांच्या बाण असला स्पीड ब्रेकर टाकला होता, केवढा स्पीड ब्रेकर आहे बघा. पण हाय ठीक आहे डाउनिंगला बाबा, प्लेन रोडला पण टाकलेत बिनकामाच, काय अवघड आहे. बोर्ड लिहा ना गो स्लो, जाणार की लोक स्लो. स्पीड ब्रेकर मुळे जास्त ऍक्सिडेंट होतात या रोडला बरं का खरं तर. बापरे केवढी मोठी लाईन लागली, तीन चार किलोमीटर लाईन लागली रोडच्या अलीकडं. रोडचं काम चालू आहे त्यामुळे पूर्ण असं जाम लागले. या रोडला पण जायला आपल्याला जाम लागतंय, इकडून पण जाम लागतंय. बेकार इथपर्यंत लाईन आहे बघा, जवळजवळ तीन किलोमीटर लाईन असेल ही. आपण पोहोचलोय धुळ्याला आणि डिझेल टाकी फुल करायची चालू आहे. किती वाजता बघूया, साताऱ्यात टाकलेलं आपण.
बत्तीसशे चौदा पस्तीस लिटर बसलं. तर भावांनो आपण पोहोचलोय धुळ्याला. धुळ्याचा बीपीचा पंप आहे कंपनीचा, बीपीसीएलचा. तिथं डिझेल टाकी फुल केली, बत्तीस लिटर डिझेल बसलं. बघा किती झालंय किलोमीटर, पाचशे साठ. चला बत्तीस लिटर बसलंय पाचशे साठ ला. गाडी काय पळवलेली नाही, निवांत चालू आहे. साठ पासष्ट नाही वर दिलं असेल चांगलं. आणि आता धुळ्याला थांबायचं प्लॅनिंग आहे, बघू कसं होतंय काय तिथं जाऊन समजेल. तर बघा पाचशे साठ भागिले बत्तीस, सतरा पॉईंट पाच चा ॲव्हरेज पडले आपल्याला. हे बघू शकता सतरा पॉईंट पाच. ठीक आहे, हळू चालल्यामुळे दिले एवढं, नाही तर सोळाच दिलती. चला काय विषय नाही. हे स्पीड ब्रेकर आणि हे भरपूर आहेत, त्यामुळं वैताग येतो. वैताग आला अक्षरशः. एसी लावून चाललोय मी, मला वाटतं नाशिक पासून एसी चालू आहे. गरम होते इकडं, ऊन पडले बघा, कसलं ऊन आहे कडक बघा, असा विषय आहे. तर चला निघूया आपण आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं. धुळ्यात झालं काम तर करू. टेल लाईट घ्यायची आहे मागची पार्किंगची, ती खराब झाली, अर्धीच चालते, ती घेतो धुळ्याला, स्वस्त मध्ये भेटल. चला, भरपूर दिवसांना गाडीवर आल्यामुळे झोप लागली नाही लवकर. दोन वाजता झोप लागली, उठलो सकाळी परत सात वाजता उठलो, साडेसात आठ पर्यंत आटपलो, निघलो तिथनं. आता पोचलोय धुळ्याला, आता वाजले पाच. भरपूर असा वेळ आणि भरपूर असं ट्रॅफिक, रोड खराब, स्पीड ब्रेकर आणि गाडी आदळायची नाही, ते जरा सेन्सिटिव्ह मटेरियल आहे, त्यामुळे हळूहळू येतोय. चला ॲव्हरेज पण चांगलं पडलं हळूहळू आल्यामुळं, काय विषय नाही. बघू शकता धुळे, इकडं राईट मारला तर छत्रपती संभाजीनगरला जातो रोड, चाळीसगाव छत्रपती संभाजीनगर कन्नड घाटाला. मागं गेला लेफ्ट गेला याला आपला गुजरातला. तर चला पोरं बघा चाललेत कशी, हा वराड चालले वराड. पहिलं आपल्या इकडे असायचं, आता बंद झालं पूर्ण. आता गाड्या आल्या, ट्रॅव्हल्स आले, क्लोजर आल्या, बोलेरो, प्रत्येकाच्या गाड्या झाल्या घरटी. आता कशाला कोण येते ट्रक मधनं. पण इकडे अजून पद्धत आहे बरं का खानदेशमध्ये, बघू शकता पोरं कशी चालल्यात वराडामध्ये. आम्ही पण लय मजा केली बरं का ट्रकच्या टपावर, लहान असताना जायचो, मजा यायची. चला आता करूया धुळे पास. हो ना, आपण पोहोचलोय आता महाराष्ट्र बॉर्डरला आणि आपण ते काट्याची लाईन तिकडे आहे, आपण टाकले बाहेरून. आतनं काट्यातून पन्नास जात्यात, इकडून जात्यात शंभर रुपये. कार लेन टाकली गाडी आपण. बघू शकता हे सगळ्या कारवाल्या गाड्या चालल्यात बघा. शंभर घेतले ते ना, सुट्टे नव्हते पन्नास, माझ्या तर पन्नास टेकवले असते. आणि पाचशेची सवय लावले कुणी काय माहिती त्यांना. म्हणलं पाचशे रुपये, अरे म्हणलं घ्या शंभर किलो माल आणि पाचशे रुपये, खोट्या नोटा देऊ का म्हणलं.
पन्नास मागे दे म्हणलं, शंभर मध्ये द्या. माझ्याकडे पण कॅश शंभरच होती, सुट्टे पन्नास नव्हते, नाही तर पन्नासच दिले असते. चला असू दे, ट्रॅफिक मध्ये अर्धा तास गेला असता. इकडून झाप करणं आली गाडी, त्या विषयाने जाऊ दे. पन्नास गेले वांदा नाही. फास्टॅगला पन्नास पंचावन्न रुपये काटतातच, चाळीस रुपये एक्स्ट्रा गेले म्हणायचं, काय विषय. चला ववाळणी टाकली म्हणायची. आणि रस्ता भाग असला बाद लागला एमपी एंट्री मारल्या मारल्या. चला एमपीची टीपी आपण आत्ताच थांबून काढलेली आहे. आता थोडं कुठं तरी जेवायला थांबू मस्त असं, भरपूर वेळ झालाय. आता कुठं तरी थांबू मस्त असा निवारा करू, हॉटेल बघून कुठं तरी झोपू, सकाळी उठून निघू. लय निवांत काम आहे आपलं बघा. पाचशे साडेपाचशे आणि हे सहाशे म्हणजे किती झाले बघा ना. मुंबईतून पाचशे पण आलेलं नाही अजून. काल रात्री निघलोय मुंबईतनं. कसला धंदा आहे आपला. <laughs> काल रात्री निघलोय ना, अजून मी इथंच आहे. काय करायचं. पलासनेरच्या पुढे आलोय, घाटाला लागले बघा जाम. त्या घाटाला कायम जाम लागतं, तरी अर्धा घाट वर पास करून आले. थोड्या पहिल्या शेवटच्या चढणात का जाम लागले बघा, नाही तर अडकलो असतो. गाड्या चालतात डाऊन गिअरला, त्यामुळं जाम लागतात. चढ आहे मोठा, बघू शकता. चला first second first second M S पाच. चला चल बाबू चल. तर चला आता पटापट पास करून पुढे जेवायला थांबा, जरा भूक लागले जाम. पुढे कुठे जेवायला थांबू. जाम लागले म्हणजे मोठासा ऍक्सिडेंट झालेला आहे. बघू शकता कसला ऍक्सिडेंट झालाय ट्रकचा. बाकी केबिन मध्ये काय राहिलेलं नाही, टोटल लॉस केबिन आहे, काय राहिलेलं नाही. काय पलीकडच्या रोडने येऊन इकडे येऊन धडाकलाय. एवढं स्पीड ब्रेकर आहे ती काय तरी पळवीत आलाय आणि धडकलाय. काय राहिलेलं नाही केबिन मध्ये. बघा काय दिसतंय का. का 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 बेकार अवस्था. का पळवती ती एवढ्या गाड्या, टायमिंग आणि बिमिंग काय माहिती. काय राहिलं ना, ड्रायव्हर पण राहिला नसेल आणि काय राहिलं नसेल, एवढी बेकार अवस्था झाली बघा ना. केबिनच राहिलेलं नाही शिल्लक, चोरा झालाय केबिनचा. गा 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 बेकार बेकार बेकार, लय घाण झाले. हे आलं बघा एमपीच चेकपोस्ट. आणि इथं काही संबंध नाही आपला आरटीओशी, आपण झापकांना निघून जायचं कारण चेकपोस्ट बंद आहे. तरी आरटीओ बघा गाड्या अडवतात, काय गरज आहे का अडवायची? गरजच नाही अडवायची ना, मोकळा आहे तर. तर चला बसून जाऊ आपण. पुढे बॅटरी देतो बघा, बॅटरी दाखवतो गाडीला.
अशी ही एमपी चोर एमपी सगळ्यात बेकार चेकपोस्ट होतं बरं का हे. बंद झालं, एकमेव लय खतरनाक झालं. पुढं बघा हे चोर उभा आहेत बघा, बॉर्डर बंद झाली, यांचा काय संबंध नाही गाड्या थांबवायचा. हे सगळं उडवून हे पाडायला पाहिजे, ठेवलंय कशाला काय माहिती. हे सगळं जेसीबीने पोकल्यांना पाडायला पाहिजे होतं, टोलनाक्यासारखं जे बनवलेलं आहे ना ते. कारण देशातली सगळ्यात भंगार बॉर्डर होती ना तर ही सेंधवा बॉर्डर होती. लय त्रास या बॉर्डरला. आता ही पुढची गाडी बघा आपल्या पुढची एमपीची ओव्हरलोड आहे, त्याच्याकडून पाचशे घेणार. मग आपल्या गाडीत दोनशे किलो माल असेल इथले, त्याला रुपये देत नसतो, काय संबंधच नाही. तर चला करूया आता बॉर्डर पास. तर त्याचं बघा गाडीच्या आडवं टाकलं ते बॅरियर, ते गाडी खाली गावले भेंचोत ना सगळं भंगार एकदम. सगळ्यात चेकपोस्ट बेकार आहे. आणि सगळीकडं त्या गाडी चाललेली रस्त्यानं तरकारी होती आणि त्याच्या आडवं टाकलंय त्यानं. काय करायचं यांना? चला आता आपण नडणार याला फुल. बघू शकताय बुरटी उभा आहे, त्यांचा काय संबंध नाही, तरी पण आहेत बुरटी. याला रुपया देत नसतो आपण. किती त्या गाडीवाल्याच्या मध्ये आडवं बॅरियर टाकलं आणि ती गाडी थांबवली तरकारीवाली. किती त्रास आहे यांचा. तर भावांनो आता आपण एमपी बॉर्डर क्रॉस केली. बॉर्डर पूर्णपणे बंद आहे बरं का, तरी पण एंट्री घेतात. वीस पंचवीस जण त्या बॉर्डरला उभा आहेत. कुणाच्या गाडीच्या बॅरियर टाकतात आडवं, कुणाचं काय करतात, गाड्याकडून एंट्री घेतात, ओव्हरलोड गाड्याकडून पाचशे घेतात. ठीक आहे बाबा ओव्हरलोड, पण बॉर्डरच बंद आहे, तुमचा संबंधच काय आहे? विषयच नाही तुमचा, थांबायचं नाही तुम्ही. ते सगळं उचलून टाकलं पाहिजे सरकारने. या हे भंगार आहे एमपीचं पण सरकार बंद केले ना, आरटीओ उभा केली ते काय मग तिथं तिथं त्याचा बाप तिथंच पडला की काय गरज काय आहे? आपल्याला विचारत होता, म्हटलं मी खाली आहे गाडी, काय थांबलो नाही काय नाही, तर अंगावरली निघून आलो. कारण चेकपोस्ट बंद आहे, थांबू शकत नाही आपण. किती पण आरटीओ ची गाडी थांबवली आणि आरटीओ ना वीस पंचवीस जण पाळून ठेवल्यात, कशाला ठेवल्यात काय माहिती. काय सांगा, डोक्याला ताप आहे. सगळं चोर आहे चोर. कधी सरकार नितीन गडकरी साहेबांना कधी समजायचं, ही बंद करून टाका बॉर्डरा बिडरा. तोंडात शिवाय येतात लय बेकार. जाऊ द्या चला. राजस्थानी हॉटेलवर थांबलोय जेवायला. मस्त असं जेवण करतो आता आणि झोपायचं. पुढे इथं नाही झोपणार, पुढे जाऊन झोपणार कुठेतरी, पुढे जाऊन झोपू. चला पहिले जेवण करू. मस्त ताड्या लावलंय, भूक लागले. चला जेवतो या जेवायला. भावानं मस्त असं जेवण उरकलंय. जेवण झालं. शेखावटी हॉटेल होतं बघा समोर. मस्त असं शेवभाजी रोट्या, मस्त जेवण झालं. आता वाजले साडे अकरा, पावणे बारा झालेत. तर झोपायचं प्लॅनिंग आहे इथंच, पण हे पार्किंग व्यवस्थित नाही जरा. बघू शकता कसं आहे पार्क.
त्यामुळे आता कुठं झोपायचं, पुढे जाऊन मोठा हॉटेलवर एखादं झोपू. इथं पण आहे वॉच, पण बघू पुढे झोपू. भावानं मानपूरच्या अलीकडे आहे आणि आता वाजलेत साडेबारा एक. आता इथंच झोपायचं प्लॅनिंग आहे. मस्त अशी झोप घेतो इथंच आणि सकाळी सकाळी चार वाजता उठून निघतो. तर चला भावानो, गुड नाईट, झोपूया आता.